तर नमस्कार मित्रांनो, मी Anil_Sabale, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं नव्याने स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे देवळे गावी. तर देवळे गावामध्ये तुम्ही हे बघू शकता आपण ही बैलं पाहिलेत आपण. तर ही बैलं विकण्यासाठी आहेत. तर हे बैल काय किमतीचे आहेत, तर आपण त्या मालकांचे संपर्क साधून हे तुम्हाला संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर बैल विकण्यासाठी आहेत. तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडते व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर मी आता हे बैलांविषयी थोडी माहिती तुम्हाला देणार आहे. तर चला तर आपण जाऊया. जुन्नरपासून हे किती किलोमीटर अंतर आहे गाव आहे? बत्तीस. तर पुणे जि जिल्हा जुन्नर तालुका आहे. तर जुन्नर तालुक्यामध्ये देवळे गावामध्ये तुम्हाला ही बैलं बघायला मिळतील. तर बत्तीस किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे जुन्नरपासून. तर या बैलांच्या बद्दल थोडी माहिती आपण त्या जे मालक आहे त्या मालकाकडून आपण ही बैलं थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे बैल आहे. तर मित्रांनो, हे आहेत आपले बैलाचे मालक. तर आपण त्यांचं नाव नाव जाणून घेऊया पहिलं.
नमस्कार नम नमस्कार शेठ, माझे नाव लक्ष्मण रामदास बोराडे, राहणार देवळे. तो दोन दात गोरा आहे आणि चार दात गोरा आहे. सर्व कामाला चालतं चालतात.
म्हणजे सर्व कामासाठी बैल हाकलेले तुम्ही, नांगरणी, पेरणी वगैरे स बैलगाडीला.
हा सर्व कामाला चालते. डांगर पेरणी सगळे चालतं चालतं.
तर बैलगाडीला पण हे बैल चालतात. तर आणि हे बडवलेले आहेत का?
एक चा बडावले आणि एक आणलेले.
हा, तर हा मोठा बडवला आहे का आणि हा एक दोन जाती.
हा, दोन दाते.
तर अशा प्रकारे ही बैलं आहेत. तर मित्रांनो, ही बैलं विकण्यासाठी आहेत. हे घरचे आहेत ना?
हा,
तर घरचेच बैल आहेत. तर याची क म्हणजे कितीपर्यंत काय बा आपला अंदाज काय कितीपर्यंत गेली पाहिजे?
नव्वद हजार नव्वद हजार रुपये किंमत, नव्वद हजार रुपये किंमत आहे.
तर मालकाचं म्हणणं आहे नव्वद हजारपर्यंत ही बैल गेली पाहिजेत.
नव्वद हजार रुपये.
या वाराला बसल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे का थोडीफार कमी करू शकतो आपण.
थोडीफार थोडीफार कमी केली जाईल.
तर बैल पण तुम्हाला मी पुन्हा एकदा फार मागून पुन्हा सगळं बैलांचे काय कंडिशनमध्ये आहेत तुम्हाला मी दाखवतो. तर घरचीच बैल आहे त्यांची आणि बैल पण देखणी आहेत. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण आपल्या आदिवासी या ग्रामीण भागामध्ये बैलां बैलाशिवाय पर्याय नाही. शेतीसाठी जास्त करून बैल वापरले जातात. आता यंत्रणा पण खूपच निघालीत, पण काही ठिकाणी यंत्र जाती नाही. ट्रॅक्टर वगैरे म्हणा, त्या ज्या गोष्टी आहेत ते जा जागेवरती शेती कामासाठी जास्त करून वापर केला जातो, पण जिथं जातो तिथंच केला जातो. कारण जास्त करून आदिवासी भागामध्ये तुम्हाला जास्त करून बैलच बघायला मिळतात.
तर अशा प्रकारे बैल आहेत. तर तर कोणाला घ्यायचे असेल तर मी त्यांचा नंबर तुम्हाला खाली देणार आहे. तर मित्रांनो त्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचं आहे, तर तुम्हाला ही बैलं मिळून जातील.
कुठं कुठं दिला बायला त्याला का होतं उभा राहील.
घेतला का सकाळी लवकर आहे ना, गारठ्यात बांधला आहे. चांगली गारात लगेच जाऊन चांगली
नाही त्याची मरी अंगाला हातच लावून देत नाही, त्याला कधी सोयीच नाही,
त्या येड्या नेऊन बांधायचा हे करायचा.
त्याला कधी सोयी नाही काय नाही. त्या बैलाला
गप रे, खायला पक्का काय खाताय
आता त्या पोला लायचं हे करून थोडा थोडा टक्का पण नाही करायचा चालू आहे. सकाळचं ठीक आहे टक्का
माहिती नाही आईनेच घातली मग कसा रे काल असा लाल कसा तांडावला तो
आणि ते एस टीला म्हणजे.
बैला आठ दिवसात अजून आठवड्यानं पाहिजे फक्त कातच त्याची बदलत माझ्या कात्यावर
तर मित्रांनो ही बैल अशा प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचं काम केलं आहे.
हात नको लावा त्याला.
तर अशा प्रकारे ही बैल आहे. तर मालकाचं म्हणणं आहे नव्वद हजार रुपये, तर नव्वद हजारापर्यंत ही बैल गेली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण व्यवहाराला बसल्यानंतर ते थोडंफार कमी सरस करणार आहेत. तर बैलांना काही खोड नाही आहे, काही नाही, एकदम व्यवस्थित बैल आहेत. तर तुम्हाला जर बैल घ्यायचे असेल तर मी खाली तुम नंबर देणार आहे त्यांचा, तर त्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ही बैल तुम्हाला मिळून जातील. तर अशाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर जर तुम्हाला जर पुढे असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या खा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर अशाच व्हिडिओ तुम्हाला पुढं बघायला मिळतील. तर मित्रांनो इथं आता आम्ही थांबणार आहोत. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.